नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. इथे बघा, मी दुपारपासून ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. सकाळची सगळी कामं वगैरे झालेली आहे घरातली. आज आहे एकादशी आषाढ महिन्यातले. आषाढ महिन्यातले दोन एकादशी असतात, एक मोठी आणि एक छोटी. तर आम्ही दोन्ही पण करतो, आषाढ महिन्यातला मोठी पण छोटी. आज तेच सगळ्यांचे उपवास आहे. तर इथे बघा, मी किचन क्लिनिंगसाठी सगळं साहित्य काढलेलं आहे. हे बरण्या वगैरे पुसून यात सगळं साहित्य वगैरे भरून ठेवणार आहे. इथे बघा, रॅक पुसून वगैरे मी त्याच्यावरती नवीन पेपर टाकून घेतले आहे. आणि ज्या गोष्टीमध्ये काही नाही, म्हणजे बरण्यामध्ये काही गोष्टी नाही, तर ते मी इथे भरून घेते. इथं मीठ वगैरे मी भरून घेतलेलं आहे. सगळ्या बरण्यांमध्ये जे जे काही पाहिजे असेल तर ते मी भरून घेतलं. मध्येच इथं आयुष्य पप्पा आल्यामुळे मला त्यांना खिचडी वगैरे बनवून द्यायची होती. मी त्यांना इथे खिचडी बघा बनवून घेतली आहे. तर खिचडी बनवून झाल्यानंतर मी त्यांचं ताट बनवून त्यांना ते नेऊन देत आहे. तर इथे बघा, खिचडीबरोबर मी शेंगदाण्याची आमटी देखील बनवलेली आहे. आणि त्या शेंगदाण्याच्या आमटीमध्ये बघा मी बटाटा टाकलेला आहे. खिचडी एकतर खाल्ली ना तर आम्हाला त्रासच होतो, पण असं उपवास वगैरे असलं ना तर नसतोच पर्याय कधीतरी. दोन्ही टाईम जर खायचं म्हटलं तर, एकादशी वगैरे असं असेल तर दोन्ही टाईम पण आपल्याला उपवासाचंच खावं लागतं, त्यामुळं एक टाईम तरी खिचडी खातो. तर त्याच्याबरोबर ती शेंगदाण्याची आमटी बनवली ना तर आपल्याला त्रास होत नाही ते खिचडी खाल्ल्याने तेवढासा. तर इथे बघा, मी ते आम्रखंड वगैरे देत आहे त्यांना. आणि त्यानंतर त्यांचं ताट वगैरे नेऊन दिल्यावरती मला परत माझी क्लिनिंग राहिली होती, तर मला ती कंटिन्यू करायची होती. तर माझी ती क्लिनिंग वगैरे झाली आहे. इथे बघा, तुम्ही बघू शकता, सगळं क्लीन वगैरे झाले. तर मग म्हणजे माझी सगळी कामं आवरून गेलेली आहे. बघू शकता, इथे ताट रेडी आहे त्यांचं, तर ते आपण त्यांना नेऊन देऊयात. हे बघा, इथे तुम्हाला मी ते सांगते, दाखवत होते. तर हे बघा, हे ताट मी त्यांना नेऊन देते. तर इथे बघू शकता, ते खिचडी खाता येते, एन्जॉय करते. तोपर्यंत मी माझे पुढचे जे काम आहेत हे बघा करून घेतले हे सर्व मी. कसं किचनमध्ये आपण क्लिनिंग वगैरे केलं ना बघा, वैयक्तिकच आपल्याला कसं असं फ्रेश वाटतं, फ्रेश फिलिंग येते एक. तर तसंच इथं मला वाटतं. हे बघा, एवढी भांडी आहे माझ्याकडे, जास्त अशी नाही आहे, पण मला जेवढी पाहिजे तेवढी मला आहे. इथे बघा, मला बाहेर जायचं होतं, म्हणजे वरतीच आमच्या इथं शेजारी एक काकू राहतात, तर त्यांना बेबी झालेला आहे, तेच बेबी बघण्यासाठी जायचं होतं. तेच मी बाळाचे ड्रेस वगैरे आणि ती साखर रवा वगैरे घेतलेला आहे.
तिकडे जाण्यासाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते तिकडे गेल्यावर. बघा त्यांची ते डॉगी आहे, ही आहे क्लासी. आणि बघा आतमध्ये पण एक डॉगी आहे, ते आहे फ्लॉसी. क्लासी आणि फ्लॉसी असे त्यांच्या डॉगींचे नावं आहेत. तर ते बघा आम्ही गेलो ना तर तिला खूप आनंद होत, अशी डान्स करते ती. हे बघा त्या काकू आहे तिथे. बघा त्या काकू तुम्हाला हाय करत आहे. <laughs> तर चला आपण जाऊ बाळाकडे. तर हे बघा बाळाची मम्मी आहे इथे, येथे आहे बाळ. बाळाचं काय मी फेस वगैरे नाही दाखवते तुम्हाला. ती सांगत आहे लग्न झाल्यावरती बाळ झाल्यावरती लाईफ आपली चेंज होते. इथे ते पायलचीच आजी आहे ह्या, तिचं नाव पायल आहे जी मी दाखवते. त्यानंतर बघा तिथून जाऊन आल्यावरती मला जायचं होतं मार्केटमध्ये, कारण की उद्या मंगळवार आहे तर मला सुवासनी जीव घालायचे आहे. तर त्याचंच काही प्रिपरेशन करायचं होतं, काही गोष्टी घ्यायच्या होत्या मला. मी बाहेर गेलो आणि आयुषने काही घेतलं नाही, त्याला पाहिजे होती एक्झाम त्याचे स्टार्ट चालू झालेले. तर त्या दिवशीच बघा मी दाखवलं होतं की त्यांनी पेन घेतला, तर त्या पेनचीच रिफिल संपली होती, तर त्याला ती रिफिल घ्यायची होती. तर इथे बघा आम्ही त्या पेनची रिफिल घेतली त्याला. आणि त्यानंतर मग मी माझी काय जे होतं भाजी वगैरे मला काय घ्यायचं होतं तर मग मी ते घेण्यासाठी गेले. इथे मी भाजी वगैरे घेतली आणि तेवढ्यात पाऊस पण चालू झाला होता, पण आम्ही पावसातच इथे काय मला पाहिजे होतं मी ते घेतलं. इथे बघा मी ती मोठी जी हिरवी मिरची असते ना भजी करण्यासाठी, तर मी ती इथे ती भजी करण्यासाठी हिरवी मिरची घेतली आहे. इथे आयुष शूट करत होता बघा. तर आयुषला म्हणत होते, आयुष इकडे बाळा, इथे काय आहे बघा, इथे एक भाजी आहे.
म्हणजे इकडे आहे पुण्यामध्ये बऱ्यापैकी, पण आपल्या गावाकडं वगैरे शक्यतो नसते ती भाजी. त्याला करटोल म्हणतात. मलाही माहिती नव्हतं, पण इथं पुण्यात आल्यावर माहिती झालं. मी अजून ती ट्राय केलेली नाही कशी लागते, पण असं म्हणतात की त्याच्यात विटॅमिन वगैरे खूप असते, म्हणजे ती आपल्या शरीरासाठी खूप छान असते. एखाद्या दिवशी मी करेल बघा ट्राय. करटोल म्हणतात त्या भाजीचं नाव. इथं बघा ते बेबीकॉर्नची भाजी आहे ही. त्यानंतर भाजी वगैरे घेऊन झाली. पाऊस पण खूप येत होता, म्हणजे असं खूप नव्हता पण चालू होता बऱ्यापैकी. म्हटलं खूप येईल, वातावरण तसंच झालेलं होतं. मग मी आणि आयुष पटकन तिथून निघालो. तर मला फुलं घ्यायची होती, ती फुलं घेतली आणि नागिनीचे पानं पण हवी होती मला. तर मग मी पुढं आल्यावरती ह्या काकूंकडे नागिनीचे पानं घेतली. त्या काकूंनी बघा मला इथे नागिनीचे पानं दिलेत. तर मी त्यांना इथे सांगत होते, काकू मला ते पेपरमध्ये रॅप करून द्या. इथे बघू शकता पाऊस चालू आहे आणि त्या काकू पावसात बसलेल्या आहे, ते विकतात ते. आणि ते काका बघा हे करतात, ते <laughs> छत्री धरलेली आहे त्यांनी काकूंच्या डोक्यावरती. अरे बघा असंच आयुष्य असतं, जे आहे ना त्यात समाधान मानलं ना आपण तर आपण खूप सुखी होऊन जातो. त्यानंतर घरी आल्यावर मी काही शूट वगैरे केलं नाही.
तिथे बघू शकता भाजी वगैरे घेऊन आल्यावर मी काही शूट नाही केलं.
हे बघा इथे मला घरी आल्यावर काही गोष्टी होत्या करायच्या, मी त्या केल्या.
डिरेक्टली सगळे कामं आवरल्यावर हे बघा इथे 11:30 वाजले आहे आणि उद्या मंगळवार आहे, तर मला सुवासनी जेवू घालायचे आहे आज.
आयुष झोपी गेला. तर इथे 11:30 वाजलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि मला थोडं प्रिपरेशन करायचं होतं उद्यासाठी.
त्यातच मी काही थोडंफार आज प्रिपरेशन करून ठेवत आहे.
तर जे काही साहित्य लागतं पुरणाचा स्वयंपाक म्हटल्यावर अगोदरच आपल्याला आदल्या दिवशी काही आपण प्रिपरेशन करून ठेवलं ना म्हणजे आपल्या दुसऱ्या दिवशी धावपळ होत नाही.
तर त्यासाठी बघू शकता इथे बघा मी हिरवी मिरची निवडून घेतली आहे, लसूण पण निवडून ठेवला, मेथीची डाळी साफ करून घेतली.
इथे बघा मी मिरची वगैरे निवडून ठेवले, लसूण सोलून ठेवला, ही भाजी पण निवडून ठेवली.
म्हणजे आदल्या दिवशी आपण थोडं प्रिपरेशन करून घेतलं की म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला इझी जातं स्वयंपाक वगैरे करायला, पटकन आवरला जातो.
म्हणजे हे असं अगोदर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या आपण आधीच करून ठेवल्या ना मग ऐनवेळी आपली धावपळ होत नाही.
आपण एकटंच असतो आणि एवढं पूर्णाचा स्वयंपाक वगैरे एकटीला करणं, सगळं घरातलं बघून देवपूजा वगैरे, आयुषचं स्कूल, मिस्टरांचा नाश्ता वगैरे मग लेट होतं.
आणि इथे कसं मी एकटीच आहे तर पूर्णाचा स्वयंपाक एकटीने करणं म्हणलं जरा थोडं अवघडच जातं, कारण की सगळं घरातल्या गोष्टी आवरायच्या, आयुषचं स्कूलचं आवरून द्यायचं, देवपूजा वगैरे, आणि त्यानंतर मग हे सगळं करायचं म्हटल्यावर.
त्यामुळे मी असं अगोदर प्रिपरेशन करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपलीच दगदग होत नाही आणि मग आपल्यात परत उत्साह राहत नाही. मग आपल्याला सगळं कामं करून आणि आपण देवाचं करणार असेल तर कसं आपण एक एनर्जीने करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला पण प्रसन्न वाटतं.
पण ठीक आहे, आपण जर अशा ज्या गोष्टी असतात ना त्या अगोदर आपण त्याची तयारी करून ठेवली ना म्हणजे मग आपल्याला जास्त लोड पण येत नाही आणि आपण मग एनर्जेटिक पण राहतो, फ्रेश पण असतो.
तर मी असं हे बघा इथे सगळं हे करून घेतलं आहे, भाज्या वगैरे निवडून, आणि नंतर त्यांना फ्रीजमध्ये ठेवून देते.
आणि आपल्याला देवाचं काही करायचं असलं तर ते आपण आपल्या अंगात आळस वगैरे येऊन न केलं पाहिजे, एकदम एनर्जीने केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला मनाला पण ते प्रसन्न वाटतं आणि देवापर्यंत पण ते पोहोचलं जातं.
बघा सगळं भरून ठेवते व्यवस्थित डब्यामध्ये वगैरे. आणि त्यानंतर बघा इथे फ्रीजमध्ये ठेवून देत आहे मी भाजी वगैरे.
इथे बघा मी ते जे काही भाज्या वगैरे होत्या त्या मी इथे फ्रीजमध्ये ठेवून दिल्या.
फ्रीजमध्ये जागा नाही बघा. आता हे याच्यात हे भाज्या वगैरे ठेवले का त्याच्यानंतर मी बघा किचन वगैरे पण साफ करून झालेलं आहे माझा.
आणि त्यानंतर बघा आयुष्य इकडे झोपलेलं आहे.
म्हणजे दुसऱ्या दिवशी उद्या सकाळी मला पटकन आवरायला उठले की म्हणजे मला ते किचन ओट्यावर आपलं आपण जर तसंच ठेवलं मेसी वगैरे तर उठल्यावर आपल्याला ते बघूनच कंटाळा येतो.
आता 12 वाजलेले आहेत. तर बघा मी लाईट वगैरे बंद करून घेते आणि मी पण झोपते. चला तर बाय, गुड नाईट.
त्याच्यामुळे मी रोजच किचन वगैरे रोज संध्याकाळी साफ करून ठेवते.
तुम्ही जर व्हिडिओ माझे बघत असाल तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
काही भांडी वगैरे असली ती पण घासून ठेवते, म्हणजे सकाळी उठलं का आपल्याला फ्रेश वाटतं आणि काम करण्याची आपली इच्छा होते.
चॅनलवर जर नवीन असेल तर.
तर चला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे सगळं करायला बघा खूप मेहनत लागते, आपण म्हणतो पण हे खूप सोपं नाही आहे.
धन्यवाद.
तर एक तुमच्या लाईकने मला खूप फरक पडेल. तुम्ही एक लाईक नक्की करत जा. व्ह्यूज येतात मला, पण मला कोणी लाईक करत नाही, तर लाईक द्या. हे बघा, इथं आई झोपलं, मी लाईट वगैरे बंद केली, इकडे पण लाईट बंद करते. तर मी चला झोपते. Good night, bye, tata.